जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे महाराणा प्रतापसिंह जयंती निमित्ताने मंत्र घोषात सामूहिक पूजन महाआरती. नंदुरबार वीरशिरोमणी हिंदुसूर्य महाराणा प्रतापसिंह यांचा तिथीनुसार 485व्या जयंती निमित्ताने हिंदू सेवा सहाय्य समितीने महाराणा प्रतापसिंह यांचा प्रतिमेचे मंत्रघोषात सामूहिक पूजन महाआरती कार्यक्रम तिथीनुसार ज्येष्ठ शुक्ल तृतीया गुरुवार 29 मे 2025 रोजी महाराणा प्रतापसिंह स्मारकावर करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात महाराणा प्रतापसिंहचा पूर्ण घोषणाने बालधारकरी विनायक राजपूत याने करून जागृती पाटील हिने मंत्राने सुरुवात केली. धर्मसेवक नरेंद्र पाटील यांनी मनोगतात सांगितले की, ज्यांनी जुलमी राजवट संपवून हिंदू म्हणून आज ज्यांच्यामुळे आमची ओळख आहे, अशा आमच्या राजाचे स्मारकावर दररोज पूजन माल्यार्पण करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा असे उपस्थितांना आवाहन केले. यानंतर महाराणा प्रतापसिंह यांचा पुतळ्याचे मंत्रांचा जयघोषात डॉक्टर महेंद्र चिलबुले यांनी पूजन केले. प्रतिमेला माल्यार्पण राजपूत समाजाचे ज्येष्ठ नागरिक अरविंद राजपूत आणि भीमसिंग राजपूत यांनी केले. महाआरतीचा प्रथम मानकरी म्हणून हभप रवींद्र पाठक गुरुजी आणि माजी सैनिक गुलाब बागुल यांनी केले. यानंतर आलेले सर्व हिंदुत्ववादी यांनी पूजन महाआरती केली. यावेळी सर्व परिसर घोषणांनी दुमदुमून गेला होता. सूत्रसंचालन जयेश भोई तर आभार प्रदर्शन जितेंद्र मराठे यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने महाराणा भक्त, हिंदुत्ववादी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेवक आणि क्षत्रिय राजपूत समाज समितीचे कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
क्षत्रिय वीरों की एक शान हो, राणा के चरणों में पुष्प चढ़ाए, वंदन करे और शीश झुकाए। जय देव जय देव जय महाराणा, हिंदू शिरोमणी राजा महाराणा। जय देव जय देव जय महाराणा, हिंदू शिरोमणी राजा।
महाराजाधिराज अश्वधारी शस्त्रधारी वज्रधारी मेवाड़ की आन बान शान एकलिंग दीवान अखंड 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 विजेता भगवाधिराज हिंदुआ सूरज मेवाड़ रत्न परम तेजस्वी परम ओजस्वी परम चारित्र्यवंत मुघल संहारक मेवाड़ के गौरव श्री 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 महाराणा प्रताप सिंह की महाराणा प्रताप सिंह की जय।
जय।
महाराणा प्रताप सिंह की
जय।
मुगलों की तुमने थी नींव हिलाई, इतिहास देता है इसकी गवाही. अकबर के आगे न सर को झुकाया, हिंदुत्व. निश दिन उठो देवा मूरत निहारो, पूजा करो देवा आरती उतारो. बाजे है ढोल ताशे शंख नगाड़े, श्रद्धा से लगने लगे जय जयकारे. जय देव जय देव जय महाराणा, हिंदू शिरोमणी राजा महाराणा. जय देव जय देव जय महाराणा, हिंदू शिरोमणी राजा महाराणा.